छोटा सर्जा.
असा माणूस आहे तो, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, अखंड महाराष्ट्रात नियोजनाचा बादशाह म्हणून त्यांची ओळख आहे.
बर.
त्यांनी नियोजन केलं की फेल जात नाही, गाडी गुलालात राहते.
अं, कशा पद्धतीने जोडी पाहिली आज आणि काय सांगाल या जोडीचे वैशिष्ट्य काय वाटते, कशा पद्धतीने?
चांगली गाडी पळाली, अं, तिन्ही पण फेरे चांगली गाडी पळाली.
बर. गट, सेमी आणि फायनल किती वेळ तासाला होती गाडी कशी?
अं, गटाला चार नंबर तासावरती पळाली गाडी.
बर.
सेमीला सात नंबर तास कडनी पळायला लागलं होतं आम्हाला.
बर.
सहा नंबर तास, सातव्या सेमी सहा नंबर तास होतं. कडनी चांगली पळाली सेमीला आणि फायनलला मध्ये पळाली मग चार नंबर.
आयोजन नियोजन
म्हणजे मै- मैदान एकदम रितसर झालं म्हणावं लागेल, कारण स्वतः तुम्ही आयोजक आहात.
नाही, स्वतः आबाच असल्यामुळे अध्यक्ष आमचं बारामती तालुका बैलगाडा संघटनेचा अध्यक्ष आबांच्या नियोजनात मैदान एकदम रितसर आणि एकदम अं, चांगलं झालं.
तालुका अध्यक्षाचं पहिलंच नियंत्रणातलं मैदान, त्याच्याविषयी काय सांगाल तालुका अध्यक्षांच्या विषयी?
कुणावर म्हणजे हा म्हणजे एक जेवढे आतापर्यंत बारामती तालुक्यात मैदान झाले ना, ते सगळ्यात उत्कृष्ट मैदान म्हणाल तर हे मैदान झालं. तालुका समितीची निवड झाल्यापासून अध्यक्षांच्या नेतृत्वात जे मैदान झालं, अतिशय पारदर्शक मैदान झालं, कुणावर सुद्धा अन्याय झाला नाही आणि रितसर सगळं झालं.
विजू मदने दादांच्या विषयी काय सांगाल?
त्यांचं काय आता अखंड महाराष्ट्रात त्यांना नियोजनाचा बादशाह म्हणून ओळखतात.
हं.
आपल्या बैलाचं बॉम्बचं नियोजन तेच करतात.
आज
आज त्यांच्या द- तीन गाड्यांचं नियोजन होतं. बलमाची गाडी बॅड लकनी राहिली नाही, पण सरदारची आणि बॉम्बची गाडी फायनलला राहिली.
बर
दोन गाड्या फायनलला राहिल्या.
फायनल राहील. मैदान कसं आहे पळायला? आता सध्या पावसाळ्यामध्ये हे मैदान कसं आहे, गोजूबावीचं मैदान?
एक नंबर मैदान, म्हणजे बारामती तालुक्यात सगळ्यात भारी फाटी ही गोजूबावीची पळण्यासाठी. पावसाळ्यात पाऊस जरी झाला तरी काय अडचण नाही.
बॉम्ब बद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने त्याला आतापर्यंतचा प्रवास राहिलाय? कारण अं, समीर दादा पण असतात तुमच्या अं, नियोजन सर्व अं, सर्वांचं असते. अं, एक प्रकारे त्यांची मदत होती का की बाबा युट्यूब मधून आता ते जवळ वरून बसून अं, बघत असतात कुठला बैल पळतोय कसा, कुठल्या बैल कुठल्या खांदी पळतोय, काय सांगाल?
नाही, शंभर टक्के. हा. नाही, त्यांची मदत होते पायरा करायला. ते पण सजेस्ट करतात, हा पायरा करा, तो पायरा करा. आणि बैल आपण घेतलेला एक चार पाच महिने झालं बॉम्ब घेतलेला. घेतल्यापासून आपल्याला असं टॉपचा पायरा भेटला नव्हता. आज चांगला पायरा भेटला तर आज आपण गुलालात राहील.
तसं बघायला गेलं तर हे बॉम्बची बॉम्बची प- पहिलीच मुलाखत बघायला गेलं तर हे बॉम्बची ऑफिशियल पहिलीच मुलाखत.
माईक माईक माईक.
भले आपला यूट्यूब चॅनल जरी असला शर्यत अड्डा, तरी आपला बैल आहे म्हणून आपणच मुलाखत घ्यायची आणि त्याचा वाहवा करायची असा विषय नव्हता. बैल
समीरजी, आज तुम्ही युट्यूबर असून सुद्धा तुमचा स्वतःचा एक बैल आहे, त्यानंतर तुम्हाला सुद्धा पैरे करायला अडचण येते का?
शंभर टक्के अडचण येते.
आता काय, आता गुलाल झालाय, आज पहिलाच गुलाल आहे मला वाटतं माझ्या माहितीनुसार बॉम्बचा,
नाही, आज तिसरा चौथा गुलाल आहे आजचा.
चौथा हा.
चौथा गुलाल आहे मोठ्या मैदानातला पहिला.
हा, मोठ्या मैदानातला पहिला आहे. खरं तर गटाला अटीतटीची लढत झाली होती आज. तसं अवघड होतं आजचं पण विषय. अटीतटीची लढत झाली. बाळासाहेब बाबा मदने यांचा लकी आणि त्या गटात आपल्याला सामना मिळाला.
बर.
आणि मग तिथून पुढचं सेमीला गाडी अतिशय चांगल्या रीतीने पळाली. पण तिथं पण घरच्याच दोन्ही गाड्या असल्यामुळं सा सामना झाला होता, पण विनावाद करता त्यांनी मग अ, संघटनेनेच एक एक बक्षीस वाढवून दिलं आणि मग ते दोन्ही गाड्या त्यांनी फायनलसाठी घेतल्या.
समीर दादा, ॲज अ युट्यूबर म्हणून आपण बरीचशी बैल रोज पाहत असते, रोज बैलांचे मुलाखती घेतो, जे गुलाल करतात ते. आज स्वतः गुलालात आहात तुम्ही, तो एक वेगळाच आनंद आहे, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच आपण अ, म्हणजे निष्पक्षपातीपणाने सगळ्या बैलांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो आपण नेहमीच. आज अ, आपला स्वतःचा बैल असलं गुलालात राहिलाय म्हणजे वेगळा आनंद भरून आल्यासारखं वाटतंय.
बॉम्ब न बॉम्बच फोडला आज मैदानात.
बॉम्बचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, बऱ्याच मैदानात नियोजन चुकलं तर बैल जर समजा अ, ह्याच्यात नाही राहिला, गटाला नाही राहिला, जर नंबर नाही टाकला बैलाला तर बैल जाताना इतका त्रास देतो की अगदी गाडी अशी हलवून टाकतो, शेवटी खाली उतरावं लागतो, त्याला शांत करावं लागतं जर नाही बसला गटाला तर. पण त्यांनी पळायचा भरपूर प्रयत्न असतो त्याचा, तोंडावरती म्हणा किंवा सुट्टीपासून एकसारखं त्याचा वेग आहे, पण अ, पैऱ्यांच्या अभावामुळे गाडी बऱ्याच वेळा मार खाते, नाही तर तसं टॉपमध्ये पळण्याची त्याची
काय बैलगाडी मालक काय म्हणायचे समोरचे, म्हणजे अ, तुम्ही एखाद्या बैल गाडी मालकाला विचारायला गेला की बाबा आम्हाला पायरा हवाय,
नाही. आजकाल कसं नियोजन झालंय एवढंच असतं, आमचं नियोजन झालंय करतो.
करतो पायरा.
आपला बॉम्ब कुठून घेतला होता?
आपण नाशिकवरून खरेदी केली होती त्याची.
खरेदी केली होती. कितीची काय खरेदी होती?
आपली खरेदी अं, चार लाख अकरा हजार रुपयाची खरेदी होती.
बरं बरं. आणि किती दिवस झाला तुमच्याकडे आलाय?
अं, चार पाच महिने झाले.
बरं, आता कशी चार पाच महिन्यात अं, जवळपास एक पाच सहा महिना महिने पाच सहा महिन्यानं गुलाल झालेले आहेत.
हा, चार पाच महिन्यात आपण आणल्या आणल्या अं, आठ दिवसातच आपण पिंपरदला एक नंबर केलं होतं.
बर बर.
पिंपरदला मैदान होतं खासदार केसरीचं, तिथं आपण एक नंबर केला होता.
बर. हं.
त्याच्यानंतर आपण थोपटेवाडीच्या मैदानात तिथं दोन नंबर केला होता.
बर.
अजून दोन ठिकाणी राहिलं होतं.
दादा, तुम्ही जेव्हा बॉम्बला पाहिलं त्यावेळेस म्हणजे अ, त्याच्या आधी त्यानं मैदान कुठे जिंकलेले का म्हणजे?
नाही, आपण तो घोडा बैलात पळत होता तिकडं नाशिकला.
बर.
बर.
राम हरे आव्हाड म्हणून आहेत सिन्नरचे, त्यांच्याकडून आपण त्याचे विकत घेतला होता.
बर.
तो तिकडं घोडा बैलात पळत होता.
बरं, ती <clears throat> ती निवड कशी केली बैलाची काय?
अं, बैल चांगला आहे, जातीचा बैल आहे.
हां.
अं, आपल्याला मैसुरी घ्यायचा नव्हता, सफेद बैल.
बर.
बराच दिवस म्हणजे पाच सहा महिने बैल शोधला मी नाशिकला, चाळीसगावला, असे बरेच कुठं कुठं लांब लांब बरेच फिरलो.
बर.
आणि नंतर तो तो घेतला.
एक समीरची कशी मदत होती तुम्हाला पैरे करताना किंवा इतर गोष्टींना?
चांगली मदत होते त्यांची.
बर, चालतंय, धन्यवाद. असाच तुमचा बॉम्ब कायम गुलालात राहो ही सदिच्छा.
आणि घोटकरांचा छोटा सर्जा आणि दोन नंबर तासावर विदर्भ एक्सप्रेस बबिया आणि त्याच्याबरोबर कुमारी अंकुर आणि अंकिता रणजित निंबाळकर, फलटण तावडी विठ्ठलनाना बुतकरांचा सर्जा. चार बैल आज या ठिकाणी अजितदादा केसरी.